हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वैशाली आणि आज मी आपल्याला घेऊन आलेली आहे पुणे रविवार पेठ होलसेल साडी मार्केटमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला पुण्यातील शंभर वर्ष जुनं होलसेल साड्यांचं शॉप दाखवणार आहे. हे जे शॉप आहे पुण्यातील मनीष मार्केटमध्ये आहे, गोपीसन्स यांचे श्रीराम लाईफस्टाईल. या शॉपमध्ये तुम्हाला होलसेलमध्ये रिटेलमध्ये साड्या खरेदी करता येणार आहेत. कमीत कमी दीडशे ते दोनशे रुपये स्टार्टिंग रेंजपासून तुम्हाला चाळीस ते पन्नास हजार रुपयेपर्यंतची व्हरायटी या शॉपमध्ये बघायला मिळणार आहे. सो व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
हा एक नवीन प्रकार आहे आता लायनिंग मुनियामध्ये,
ओके.
सगळे पेस्टल कलर आहेत.
हम्म, हम्म. टिश्यू आहे ना हे?
हो, टिश्यू लायनिंगमध्ये हे कॉटन बेस आहे.
ओके.
आता सर्वात जास्त याला रिस्पॉन्स आहे चेक्समध्ये आणि लायनिंगमध्ये दोन्हीमध्ये, आणि सगळ्यामध्ये दहा दहा आठ आठ कलर आहेत.
हम्म, हम्म. ओके. आणि सर, आपल्या दुकानामध्ये स्टार्टिंग रेंज काय असते साड्यांची?
दोनशे रुपयापासून सुरुवात आहे.
दोनशे रुपयापासून अगदी हँडलूम पर्यंत आहे.
हो हो, पन्नास हजारापर्यंत सगळं आहे आपल्याकडे.
ओके.
हा एक आयटम आहे.
हम्म, हम्म. खूप सुंदर, तुम्ही बघू शकताय. ऑल व्हरायटीजमध्ये आपल्याला हे कलेक्शन बघायला मिळणार आहे. गौरीसाठी वगैरे तुम्हाला जर अशा साड्या खरेदी करायच्या असतील,
हे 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 साडेतीनशे रुपयापासून सुरुवात सगळी.
हम्म, हम्म, हम्म. नक्की तुम्ही या ठिकाणी व्हिजिट करू शकता.
म्हणजे ज्या गोष्टी ऑफरमध्ये आठशे रुपयाला दोन आहेत त्या साडेतीनशेला एक इथे मिळते.
बघा, एकदम रिझनेबल प्राइस.
हे सगळे डोलाचे आयटम आहेत, यामध्ये पण तुम्हाला डिझाईन्स भरपूर बघायला मिळतील.
हम्म, हम्म. खूप सॉफ्ट कापड आहे, तुम्ही बघू शकता.
सॉफ्ट कापड आहे,
<clears throat> आणि कलर एकदम सुंदर. कलर कपड्याची गॅरंटी असणार आहे.
हंड्रेड पर्सेंट. हे सगळ्या वॉशेबल साड्या आहेत.
हम्म, हम्म, हम्म. होम वॉश करू शकतो.
हो,
ओके. सो फ्रेंड्स, तुम्ही बघू शकताय, सुंदर कलेक्शन आहे. तुम्हाला जर रेट वगैरे विचारायचे असतील तर तुम्ही दुकानाला व्हिजिट करू शकता.
नाजूक बुट्टीमध्ये आहे, ऑल ओव्हर जालमध्ये आहे.
हम्म, हम्म, हम्म. तुम्हाला हां
त्यानंतर या गौरी गणपतीसाठी या ट्रेडिशनल आपल्या ज्या काही पैठणी स्टाईल आहेत याही सगळ्या सॉफ्टमध्ये आहेत.
पैठणी, वाव, कॉपर जरीची पैठणी. हम्म, हम्म, हम्म. सुंदर, मस्त. हे सॉफ्ट सिल्क आहे.
हो, सॉफ्ट सिल्क. हे जपान क्रेप हे नवीन मटेरियल आहे आता सध्या.
हम्म, हम्म, हम्म. ऑफिस वेअर साठी सुंदर आहे.
हो, बेस्ट एकदम.
वाव, हा कलर कसला भारी आहे.
आणि कलर सगळे सोबर, कुठे असं झगझगपणा नाही आणि चमक बिमक असं काही नाही.
हम्म, हम्म. ओके. सिम्पल, सोबर आणि डिसेंट साड्यांचे पॅटर्न आहेत हे सगळे. वाव, चिकू कलर खूप सुंदर, मस्त.
हा पेट्रोल ब्ल्यू ही नवीन शेड आहे आता.
हम्म, हम्म, हम्म. हा, हे सगळं ट्रेंडी कलेक्शन आहे.
सगळे ट्रेंडी कलेक्शन, मीना बुट्टी
वाव, मस्त आणि सॉफ्ट आणि लाईट वेट साड्या आहेत.
पूर्ण.
कसलं भारी कलेक्शन आहे, तुम्ही बघू शकता. हे काय होलसेल आहे का रिटेल, कसं आहे आपलं?
होलसेलही करतो, रिसेलही करतो आणि रिटेलही आपण करतो.
ओके
होलसेलमध्ये पॉलिसी एकदम सिम्पल आहे, कॅश अँड कॅरी.
ओके
तरच तुम्हाला पुढे एक व्यवस्थित मार्जिनमध्ये तुम्ही माल विकू शकता.
हम्म हम्म
उधार उधार जिथं आपण घेतो किंवा उधार आपण करत बसतो त्यामध्ये मग आपल्याला ती मार्जिन कव्हर होणार नाही.
ओके
त्या दृष्टीने कॅश अँड कॅरी. आणि मग जसं व्यवसाय वाढत जातो, जसं जसं त्यांचा आमचा संपर्क वाढत जातो, क्रेडिबिलिटी जशी जशी वाढेल तशा तशा पद्धतीने आम्ही सपोर्ट सिस्टीम त्यांना देऊ.
ओके आणि ऑनलाईन काय सिस्टम आहे आपल्याकडे?
ऑनलाईनची व्हिडिओ कॉलिंग फक्त आत्ता दिवाळीपर्यंत या दोन महिन्यामध्ये त्रास होतो, सीझन असते, गर्दी असते.
हम्म
पण व्हॉट्सॲपमध्ये तुम्ही आम्हाला स्क्रीनशॉट जर पाठवला किंवा तुम्ही पर्टिक्युलर फोटो काढून किंवा तुमचा नंबर आम्हाला पाठवला तर आमची सपोर्ट सिस्टीम बॅक ऑफिस तुम्हाला सपोर्ट करेल.
ओके, नक्कीच नक्कीच. म्हणजे ऑनलाईन फॅसिलिटी पण अवेलेबल आहे.
हो हो.
शक्यतो दुकानला भेट द्या. इथे आल्याच्या नंतर ह्याच नाही तर आणखी बऱ्याच व्हरायटी तुम्हाला नवीन आलेल्या या ठिकाणी बघायला
म्हणजे आत्ताही व्हिडिओमध्ये मी सगळ्या व्हरायटी दाखवू शकत नाही, कॉन्सेप्ट फक्त दाखवू शकतो की आपण कुठल्या व्हरायटीमध्ये सगळा माल ठेवतो.
मिळेल. राईट.
आता हे सगळं लोटस पैठणीचा कॉन्सेप्ट आहे, हजार रुपयापासून पंधराशेपर्यंत आहे
हम्म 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 ओके, खूप सुंदर, मस्त सॉफ्ट सिल्क मध्ये आहे. याच दोन अडीच हजारला मिळतात मार्केटमध्ये, तुम्ही चेकआउट करू शकता. होलसेल शॉप आहे आणि होलसेल शॉपमध्ये तुम्हाला या ठिकाणी सिंगल पीस देखील खरेदी करता येणार आहे. खूप वाव, कसली भारी साडी आहे तुम्ही, मस्त हँडलूम पैठणीची कॉपी दिसते ही एकदम, खूप सुंदर.
स्कर्ट बॉर्डरमध्ये कंप्लीट.
आणि कलर व्हॅरिएशन मिळतील तुम्हाला याच्यामध्ये, डिझाईन variation.
हे काय सगळे आता light Colour, pastel colour,
हा, सध्या याचं खूप ट्रेंड आहे पेस्टल कलर मध्ये आणि प्रत्येकामध्ये भरपूर कलर्स मिळतील ना?
हां, फॅमिली मॅचिंग,
हम्म हम्म
हे मुनिया,
वाव. हम्म हम्म
हे सगळे आयटम रिसेलमध्ये मॅक्झिमम विकले जात आहेत सध्या.
राईट राईट राईट.
ब्लाऊज परत त्याला ब्रोकेडचा आहे.
हम्म नुसतं ब्लाऊज घ्यायचं म्हणजे तर आठशे नऊशे रुपयाला मिळतं हे आणि आपल्याला पूर्ण पैठणी मिळते या ठिकाणी.
हां,
सुंदर, बघू शकताय. हम्म
हे एक नवीन फॅब्रिक आहे
अच्छा, बनारसी टाईप दिसते.
बनारसी टाईपमध्ये,
वाव, पण बनारसी नाहीये.
बनारसी नाही आहे
अच्छा, खूप सुंदर, एकदम बनारसी सारखे पॅटर्न दिसतोय साडीचा, पूर्ण जॉल विविंग आहे याच्यावर.
झालं. आणि कलर्स मी तुम्हाला मुद्दाम वेगळे दाखवतोय, नॉर्मल कलर जे येतात ते दाखवत नाहीच आहे.
हम्म हम्म हम्म
रेंज सगळी आहे त्यामध्ये.
स्पेशालिटी तुमची.
हां, या साड्या नेसल्यानंतर अंगावर आल्यानंतर छान दिसतात.
<laughs> राईट, खूपच सुंदर. रिसेलरसाठी खूप सुवर्ण संधी आहे. तुम्ही या ठिकाणी आलात तर तुम्हाला असं युनिक कलेक्शन बघायला मिळणार आहे आणि रिसेलिंगसाठी तुम्हाला या ठिकाणी फॅसिलिटी छान अवेलेबल आहे. सो नक्की व्हिजिट करा, यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, फोनवर करा, आउट ऑफ राहत असाल तर.
हे बघा, हे सगळे वेगळे बुट्टे.
वाव,
गौरी गणपतीला भरपूर हा माल आता सध्या ट्रेंडमध्ये आहे.
कसला भारी पॅटर्न आहे साडीचा, खूप सुंदर, बघू शकताय. वेगळी प्रकारची बुट्टी आहे मोराची.
परत परत आता रेड कलरची ट्रेंड परत सुरू झाली आहे.
हम्म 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 वाव, मस्त. सेल्फ मध्ये रेड, कॉपर जरी, युनिक कलेक्शन आहे आणि एकदम फ्रेश आहे स्टॉक.
सेल्फमध्ये.
तुम्ही बघू शकताय, घड्यांवरूनच लक्षात येतं स्टॉक एकदम फ्रेश आहे. हा हा सो एकदा नक्की मनीष मार्केट पुणे या ठिकाणी असलेल्या श्रीराम लाईफस्टाईल, गोपीसन्स यांच्या श्रीराम लाईफस्टाईल या दुकानाला भेट द्या. सुंदर कलेक्शन, ऑसम कलेक्शन बघायला मिळणार आहे.
हे बांबू सिल्कमध्ये.
अच्छा, हे बांबू सिल्क आहे.
हां, आता मी फक्त बांबू काढून तुम्हाला दाखवतोय.
वाव, मस्त. हम्म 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 खूप सुंदर गोल्डन, एकदम साऊथ इंडियन पॅटर्न आहे. मस्त. ब्रायडलच्या तीस तीस चाळीस चाळीस हजाराच्या या साड्या असतात. आपल्याकडे काय स्टार्टिंग मध्ये मिळतात या?
या सगळ्या बाराशेपासून.
फक्त बाराशे रुपयापासून.
हो,
विश्वास नाही बसत एवढ्या स्वस्त साड्या असतील.
हा एक ट्रेंड आहे. आरी वर्क ब्लाऊज साडे तेराशेपासून.
हम्म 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 खूप सुंदर.
यामध्ये तुम्हाला पाच हजारापर्यंत मिळतील वेगवेगळे ब्लाऊज, वेगवेगळे कॉन्सेप्ट.
ओके. हम्म हम्म याच कन्सेप्ट मध्ये तुम्हाला अगदी बाराशे, तेराशे, दीड हजार पासून चार पाच हजार पर्यंत व्हरायटी बघायला मिळेल. क्वालिटी चेंज असतील, वर्क चेंज असेल फक्त. सुंदर.
हे कॉम्बिनेशन बघा आता, हे प्युअरचं जे कॉम्बिनेशन आहे ते आर्टमध्ये आहे आणि सा लांबणं साडी काही कळत नाही, फिनिशिंग तुम्ही हात लावून बघा.
हम्म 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 वाव, खूप सुंदर, मस्त. ओरिजिनलचा फील येतोय साडीला टच केल्याच्या नंतर.
हां, मी आता एक रिसेलिंगच्या दृष्टिकोनातून तुम्हाला एक आयटम दाखवतो.
हम्म हम्म
धर्मावरम सिल्क आहे, डायरेक्ट विवरकडनं आपल्याकडे येतो हा माल आणि यामध्ये मॅक्झिमम मार्जिन मिळू शकते रिसेलिंग करणाऱ्यांना.
ओके. हम्म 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 वाव, खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे. किती कलर्स आहेत साधारण याच्यामध्ये?
यामध्ये सव्वीस कलर आहेत,
चोवीस कलर. वाव, किती सुंदर हा साडीचा पॅटर्न आहे, तुम्ही बघू शकताय.
कॉम्बिनेशन पण सगळ्यांचे वेगवेगळे आहेत,
हम्म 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 आणि साडीला हा टच केल्याच्या नंतर लगेच फील होतो, ओरिजिनल टाईप साडी वाटते एकदम हे.
ओरिजिनल टाईप.
साधारण काय रिसेल मध्ये विकू शकतो आपण ही साडी?
ही ही तीन साडेतीनला तुम्ही आरामशीर रिसेलमध्ये विकू शकता आणि आम्ही ज्या रेंजमध्ये विकतो ते दुकानात आल्याशिवाय तुम्हाला सांगणार नाही.
वाव, क्या बात है. अच्छा, म्हणजे दुकानला यायचंच आहे किंवा आणि ज्यांना ऑनलाईन पाहिजे त्यांच्यासाठी काय आहे?
या यावंच लागेल, या आयटमसाठी तरी यावं लागेल. ऑनलाईनसाठी त्यांना मिळेल नाही, सेवन्टीन फिफ्टी ही रेंज आहे तशी ऑनलाईनला.
ओके. हम्म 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 खूप सुंदर.
आणि सर्वात विशेष म्हणजे हा माल आला की आठ दिवसात संपणारा हा हा एकच आयटम आहे.
ओके, खूप सुंदर व्हरायटी आहे. तुम्हाला चार, साडेचार, पाच हजार रुपयेपर्यंत मार्केटमध्ये ही साडी बघायला मिळते. तुम्ही सुद्धा शॉप असेल, शोरूम असेल किंवा तुम्ही घरगुती बिझनेस करत असाल तर तुम्ही सुद्धा या मार्जिन ठेवून विकू शकताय. भरपूर मार्जिन देणारी ही व्हरायटी आहे. अगदी ओरिजिनल हँडलूम साडी असल्यासारखी वाटते आणि आहेच त्या क्वालिटीची साडी. खूप सुंदर पॅटर्न.
पॅकिंग पण याचं सुंदर आहे. आता फक्त मला खोलून दाखवण्याच्या दृष्टिकोनातून मी खोलून दाखवलं ते
हम्म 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 खूप सुंदर, मस्त.
तुम्हाला. थोडा आता मी थोडा प्युअरचे आयटम दाखवतो, कॉन्सेप्ट तुम्हाला काही दाखवतो.
नक्कीच. Wow, pure silk.
हां, हे सगळं प्युअर धर्मावरम आहे, कांजीवरम आणि प्युअर धर्मावरम.
वाव, कसलं. हम्म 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 कसली भारी व्हरायटी आहे, मस्त एकदम लाईट वेट आणि ऑल ओव्हर वेविंगचं काम आणि याच्यामध्ये बघू शकता फिगर वर्क देखील दिलेलं आहे.
हे सगळं वेडिंग रेंजच्या दृष्टिकोनातनं
हम्म, काय साधारण स्टार्टिंग रेंज आहे मग आपल्याकडे याच्यामध्ये?
हे दहा हजारापासून सुरुवात होते. हे हे तीस हजारापर्यंत आपण जाऊ शकतो.
ओके. हम्म, हम्म. दहा ते तीस हजारच्या रेंजमधलं हे कलेक्शन असणार आहे. वेगवेगळे कलेक्शन आहे, वेगवेगळ्या रेट आहेत. प्रॉपर तुम्ही दुकानला जर व्हिजिट केला तर तुम्हाला हे सगळ्या कलेक्शनचं रेट वगैरे माहिती पडतील आणि नक्कीच तुम्हाला मार्केटपेक्षा कमी रेटमध्ये या ठिकाणी हे सगळं कलेक्शन खरेदी करता येणार आहे.
हे सध्या या सीझनचा हा कलर आहे, आम्ही पेट्रोल ब्ल्यू म्हणतो.
वाव. हा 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 आणि त्याच्यावरची जर पण वेगळी आहे.
एकदम काळी पडत नाही, काही नाही, ॲज it is सगळं रिअल जरी आहे ते.
हम्म हम्म हम्म. गुलाबी जर दिलेली आहे याच्यावर. हटके पॅटर्न आहे साडीचा. रेट तुम्हाला दहा ते तीस हजारच्या रेंजमध्ये बघायला मिळतील. वेगवेगळ्या रेट आहेत, सो तुम्ही यांना कॉल व्हॉट्सअप करू शकता, रेट वगैरे माहिती करून घेऊ शकता. मस्त. आणि हे शंभर वर्ष जुनं दुकान आहे, यांचे स्वतःचे लूम्स पण आहेत, त्यामुळे तुम्हाला अगदी रिझनेबल प्राइसमध्ये हे सगळे प्रोडक्ट खरेदी करता येणार आहेत.